1999 साली झालेल्या श्रीगोंदा नगरपालिकेच्या दुसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत अपक्षांचा बोलबाला होता. सत्तेच्या चाव्या अपक्षांच्या हाती आल्या. पालिकेच्या आजवरील इतिहासात कायमच माजी मंत्री श्री बबनराव पाचपुते यांचे बहुमत होते. केवळ 1999 साली पहिल्या अडीच वर्षात श्री पाचपुते यांनी बहुमत गमावले होते. पुढे ते पुन्हा बहुमतात आले. आधीच्या बॉडीमध्ये निर्वाचित नगरसेवक संख्या 25 होती. नंतरच्या बॉडीत ती केवळ 17 झाली. नगरसेवक पदांच्या निवडणुकीत सर्वाधिक रंजक लढत श्री नंदकुमार बोरुडे विरुद्ध श्री दिलीप मेहता अशी झाली. बोरुडे यांनी सुमारे 75 मतांनी बाजी मारली. पाचपुते गटाचे मेहता यांचा त्यात पराभव झाला. अपक्ष उमेदवार अख्तरभाई शेख हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. श्री मेहता यांच्याकडे तेव्हा नगराध्यक्षपदाचे संभाव्य उमेदवार म्हणून पाहिले जात होते. आणखी एका लक्षवेधी लढतीत पाचपुते गटाचे श्री केशवराव दिवटे वकील यांनी माजी नगराध्यक्ष श्री एकनाथराव आळेकर यांना मोठ्या फरकाने पराभूत करून सर्वांना आश्चर्यचकित केले. आळेकर हे तेव्हा श्रीगोंदा शहराच्या मध्यवर्ती वॉर्डातून उभे होते. आळेकर देखील नगराध्यक्षपदाचे संभाव्य दावेदार होते. प्रथम नगराध्यक्ष श्री प्रकाश पटवा यांनी आधीचे बंड विसरून जात पुन्हा माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याशी जुळवून घेतले. स्वगृही वापसी झाल्याने श्री पटवा हे पाचपुते गटाचे उमेदवार होते. त्यांच्याविरुद्ध अनेक जण रिंगणात होते. शिवसेनेचे नेते श्री अनशाबापू गोरे, अपक्ष रमेश काळे, हनुमंत घोडके व पत्रकार अमीन शेख अशी लढत झाली. त्यात शेख यांनी दुसऱ्या क्रमांकाची मते घेतली. याची मोठी चर्चा झाली. बहुरंगी लढत असल्याने श्री पटवा यांनी बाजी मारली. या लढतीने श्री पटवा यांचे जोरदार कमबॅक झाले. पाचपुते गटाचे श्री मनोहर रामदास पोटे यांचा तेव्हा नुकताच राजकीय श्री गणेशा झाला. ज्येष्ठ वकील संभाजीराव बोरुडे यांच्याशी त्यांची लढत झाली. बोरुडे यांची सरशी दिसत असताना पंतनगर भागाने श्री पोटे यांना तारले. या अनपेक्षित विजयाने त्यांची प्रदीर्घ राजकीय कारकीर्द सुरू झाली. श्री पोटे हे तेव्हा सर्वात कमी वयाचे नगरसेवक होते. श्री नंदकुमार बोरुडे यांच्या पत्नी सौ रत्नप्रभा बोरुडे यांनी माजी नगरसेवक श्री रंगनाथ बिबे यांच्या पत्नी सौ उषाताई बिबे यांचा चुरशीच्या लढतीत पराभव केला.
नागवडे भोज गटाचे श्री गोपाळराव मोटे पाटील यांची निवडणूक लक्षवेधी ठरली. दोन माजी नगरसेवक जवाहर मेहता व दत्ता हिरणावळे यांना त्यांनी एक आकडी मताच्या फरकाने पराभूत केले. मोटे यांचा निसटता विजय तेव्हा चर्चेचा ठरला होता. श्री जालिंदर तुकाराम घोडके व श्री भानुदास घोडके या दोन सख्ख्या भावात लढत झाली. त्यात जालिंदर घोडके यांनी 25 मतांनी बाजी मारली. पाचपुते गटाचे मावळते नगरसेवक अनिल ससाने हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. पाचपुते गटाचे श्री फक्कडराव मोटे पाटील व नागवडे भोज गटाचे श्री बाळू बाजीराव खेतमाळीस यांची लढत कमालीची रंजक झाली. केवळ 2 मतांनी मोटे विजयी झाले. श्री खेतमाळीस यांच्या 2 मतांनी झालेल्या पराभवाची अनेकांना हुरहुर लागली. शिवसेना समर्थक माजी उपनगराध्यक्ष सौ वैशाली नंदकुमार ताडे यांनी पाचपुते गटाच्या सौ शैला मुकुंद सोनटक्के यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. ताडे यांच्याविरुद्ध सोनटक्के यांची ही तिसरी लढत होती. सोनटक्के यांना यशाने कायम हुलकावणी दिली. अपक्ष उमेदवार सौ छबाबाई चंद्रकांत आमले पाटील यांनी देखील चुरशीच्या लढतीत नागवडे भोज गटाच्या सौ मॅमुनाबी गुलाम मोहिद्दीन बेपारी यांचा केवळ 11 मतांच्या फरकाने पराभव केला. तेव्हा बाद झालेल्या मतांमुळे आमले यांचे विजयाचे गणित जुळले. पाचपुते गटाच्या सौ मंजुश्री प्रदीप वैद्य यांनी नागवडे भोज गटाच्या सौ सत्यभामा सीताराम राऊत यांचा 132 मतांनी पराभव केला. सौ वैद्य यांच्या जाऊबाई व मावळत्या नगरसेविका मीना गोपाळ वैद्य या दुसऱ्या वॉर्डातून अपक्ष म्हणून नशीब आजमावत होत्या. त्यांना पाचपुते गटाच्या सौ पुष्पावती रामदास लोखंडे यांनी 216 मतांनी पराभूत केले. नागवडे गटाचे दत्तात्रय विठोबा शिंदे यांच्या पत्नी यांनी चांगली लढत दिली. काँग्रेसचे राजू पांडुरंग कोथिंबिरे यांनी पाचपुते गटाच्या श्री सुधीर कोथिंबिरे यांच्यावर केवळ 5 मतांच्या फरकाने मात केली. तिसरे उमेदवार श्री गोरख कोथिंबिरे विजयाच्या जवळ पोचले होते. अपक्ष उमेदवार श्री पोपट तात्याबा उर्फ PT Borude यांनी पाचपुते गटाचे श्री भाऊसाहेब केरू मखरे यांच्यावर 37 मतांनी मात करीत विजय मिळवला. श्री पांडुरंग झुंझरुक यांची उमेदवारी श्री बोरुडे यांच्या पथ्यावर पडली. श्री पोपट पांडाहरी बोरुडे यांच्या पत्नी अपक्ष उमेदवार सौ पुष्पा बोरुडे यांनी त्यांच्या आप्तेष्ट असलेल्या काँग्रेसच्या मुक्ता अजिनाथ आरेकर यांच्यावर 29 मतांनी मात केली. या निवडणुकीत बोरुडे आडनाव असलेले 4 जण निवडून आले होते. पाचपुते गटाचे श्री एकनाथराव खेतमाळीस यांनी नागवडे भोज गटाचे श्री सखाराम गांजुरे यांच्यावर 100 मतांनी मात केली व विजयी झाले.
अपक्ष उमेदवार नितीन बोरावके यांनी काँग्रेसचे माणिक उर्फ बाळासाहेब दादाराम शेंडगे यांच्यावर 33 मतांनी मात करीत विजय मिळवला. या निवडणुकीत श्री बोरावके यांच्या कार्यकर्त्यांची मोठी चंगळ झाली होती. मेजवानी, पार्ट्या, हॉटेल, धाबे व रोकड आदीमुळे श्रीगोंदा निवडणुकीतील चंगळवाद येथून सुरू झाला. तत्पूर्वीच्या निवडणुकीत अशा गोष्टी येथे रुजल्या नव्हत्या. समोरच्या उमेदवाराच्या तोडीस तोड खर्च श्री शेंडगे यांनी देखील केला. निवडणुकीतील चंगळवादाचा बोरावके पॅटर्न म्हणून या बदलाकडे पाहता येईल. या निवडणुकीत 17पैकी 7 जागा पाचपुते गटाने जिंकल्या. 5 जागा अपक्षांनी मिळवल्या. 4 जागी नागवडे भोस गटाचे उमेदवार विजयी झाले. एका जागेवर शिवसेना समर्थकाने बाजी मारली. स्वीकृत नगरसेवकासाठीच्या 2 जागांसाठी नागवडे गटाने श्री आसिफ इनामदार व पाचपुते गटाने श्री जवाहर मेहता यांना उमेदवारी दिली होती. त्यात श्री इनामदार यांचा अर्ज बाद झाल्याने नागवडे गटाकडून पर्यायी अर्ज असलेले ॲडव्होकेट श्री मदनंत फडणीस व श्री मेहता हे बिनविरोध नगरसेवक झाले. पुढील एपिसोडमध्ये पहा श्री प्रकाश पटवा यांची घरवापसी, श्री नंदकुमार बोरुडे पाचवे नगराध्यक्ष, 5 वर्षात 6 जणांना उपनगराध्यक्षपदाची खिरापत, पाचपुते गट पुन्हा बहुमतात. पाहत रहा श्रीगोंदा नामा. जय हिंद, जय महाराष्ट्र.